सामर्थ्य आहे सहकाराचे, जो जे करील तयाचे, परी सदसद विवेक बुद्धीचे अधिष्ठान पाहिजे. अनंत शेळके सर. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार सहकारामध्ये फार मोठे सामर्थ्य असून जो कुणीही सहकार क्षेत्रात कार्यरत राहील त्याची उत्तरोत्तर प्रगती होत राहील. याचेच उत्तम उदाहरण म्हणजे ॲडव्होकेट शिवकुमार ठाकरे असून त्यांनी अल्पावधीतच विवेकानंद अर्बन बँकेची स्थापना केली आणि तिला अवघ्या 3 वर्षाच्या कारकिर्दीत नावारूपास आणले, असे गौरवोद्गार अनंत शेळके सरांनी विवेकानंद अर्बन बँकेच्या वतीनं आयोजित पत्रकार, माजी सैनिक व सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सत्कार प्रसंगी आयोजित कार्यक्रमात बोलताना केलं. यावेळी व्यासपीठावर ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देशमुख, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर नंदकुमार पालवे, प्रशांत सावजी, जितू अडेलकर, गजानन धोंडगे, दिलीप बोरे, पत्रकार जयचंद बाटिया, ज्ञानदेव मानवतकर, दत्ता उमाळे, गजानन चनिवार, विवेकानंद अर्बन बँकेचे अध्यक्ष शिवकुमार ठाकरे, भाजपा नेत्या मंदाकिनी कंकाळ, भाजपा कृषी सेलचे जिल्हाध्यक्ष सीताराम महाराज ठोकळ, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद अण्णा लष्कर आदींची उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना अनंत शेळके सर म्हणाले की, पुढे पाऊलही स्वतःहून टाकू, चला या जगाला सुधारून टाकू, जीवापाड जपूया मानवतेला, चला हे बगीचे फुलारून टाकू. अशा प्रकारचे सामाजिक कार्य विवेकानंद अर्बन बँकेच्या माध्यमातून शिवकुमार ठाकरे सातत्याने करीत असून त्यांना भविष्यातील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी विवेकानंद अर्बन बँकेच्या वतीनं उपस्थित पत्रकार, माजी सैनिक व सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना भेटवस्तू देऊन गौरवण्यात आलं. यामध्ये प्रामुख्याने रमेश चव्हाण, फिरोज शहा, नारायण पासेरवाल, उद्धव फंगाळ, अविनाश लाड, सादिक कुरेशी, अन्सार शेख, आलिम शेख, आयुब पठाण, सुनील मोरे, मुन्ना काळे, गजानन सरकटे, संतोष जाधव, संतोष अवसरमोल, अनिल मंजुळकर, मनीष मांडवगडे, किरण पारिसकर यांच्यासह बहुसंख्य पत्रकार बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फिरोज शहा यांनी तर आभार प्रदर्शन शिवकुमार ठाकरे यांनी केलं.